बीड शहरालगत महालक्ष्मी चौकामध्ये जिरेवाडी शिवारामध्ये बेकायदेशीररित्या अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या हायवावर कारवाई केल्याची घटना घडली आहे. दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी 9 वाजून 30 मिनिटांनी ही कारवाई केली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी 10 वाजून 58 मिनिटांनी बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 29 एप्रिल रोजी सोमवारी दुपारी 1 वाजता माध्यमांना माहिती दिली आहे. यावेळी आरोपीने त्याच्या ताब्यातील हायवा भारत बँजो कंपनीचा हायवा पासिंग क्रमांक MH 04 GF 9569 यामध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या वाळू भरून त्याची चोरटी वाहतूक करताना महालक्ष्मी चौक बीड बायपास या ठिकाणी मिळून आला. यामध्ये सुमारे 20 लाखाचा हायवा आणि 30,000 रुपयाचा वाळू असा एकूण 2,30,000चा ऐवज पोलिसांनी जप्त केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी तुळशीराम सोनाजी जगताप यांच्या फिर्यादीवरून हरिराम भगवान मुंजाळ याच्या विरोधामध्ये कलम 379 भादवीनुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस करत आहेत.